वर्ध्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. वर्ध्यामध्ये दगडाने ठेचून एका युवकाची हत्या करण्यात आली. वर्ध्याच्या देवळीमध्ये ही घटना घडलेली आहे. महिलेला शिवीगाळ का करतो असं विचारल्यामुळे ही हत्या करण्यात आली. या हत्येचा थरार मोबाईल कॅमेऱ्यामध्ये चित्रित झालाय. वर्ध्यामध्ये दगडाने ठेचून एका युवकाची हत्या करण्यात आलेली आहे. देवळीच्या पोलीस क्वार्टर रोडवरील ही घटना आहे. हत्येची ही संपूर्ण घटना मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. भर दुपारी दगडाने ठेचून एका युवकाची हत्या करण्यात आली आहे.
दुपारी सुमारे 3:45 वाजेच्या सुमारास पोलीस स्टेशन देवळी हद्दीतील सोनेगाव रोडवर आरोपी नामे करण कैलाश मोहिते आणि इसम नामे विनोद डोमाजी भरणे, राहणार वय वर्ष 58, राहणार सोनेगाव आबाजी, या दोघांमध्ये काहीतरी कारणावरून वाद झाला. प्रत्यक्षदर्शींचं असं म्हणणं आहे की आरोपी जो आहे तो मृतकाला पैसे मागत होता, परंतु मृतकाने ते देण्यास नकार दिल्यामुळे आरोपीने त्याला खाली पाडून तिथलाच एक दगड उचलून त्याच्या डोक्यात घातला आणि मृतक आणि त्याच्यासोबत असलेली एक महिला ही जखमी झालेली आहे.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रमोद, वर्ध्यामध्ये ही धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. दगडाने ठेचून एका युवकाची हत्या करण्यात आली आहे. नेमकं काय कारण होतं?
नक्कीच जान्हवी, वर्ध्याच्या देवळी येथे आज जवळपास 3:30 ते 4 वाजताच्या सुमारास एका युवकाने 58 वर्ष या इसमाची दगडाने ठेचून हत्या केलेली आहे. ही हत्या पोलीस क्वार्टरच्या समोर झालेली आहे. सोनेगाव आबाजी रोडवरती पोलीस क्वार्टर आहे, त्या ठिकाणी हत्या झालेली आहे. हत्या म्हणजे जो मृतक होता यांनी आजच बँकेतून शेतीसाठी पैसे काढून आणलेले होते आणि आरोपी त्याचा पाठलाग करत होता. आरोपी हा मानसिक असल्याचं पोलिसांकडनं बोलल्या जात आहे, परंतु आरोपीवरती याच्या अगोदरही सुद्धा 2022 आणि 2024 मध्ये कलम 324 चे गुन्हे 2 दाखल आहेत आणि हा आरोपी नेमका कुठला आहे अजूनपर्यंत निष्पन्न झालं नसलं तरी हा आरोपी जवळपास मानसिक आणि म्हणजे गुन्हेगारी वृत्तीचा असल्याचं पोलीस विभागाकडनं सांगण्यात येत आहे. एकंदरीत हा आरोपी, त्याची बहीण हे भिक्षा मागायचे, या भिक्षेच्या याच्यामधूनच हा वाद होऊन ही हत्या झाल्याचं समोर येत आहे. जान्हवी.
जी जी, या संदर्भातील अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.